कोरोना काळात जगाने पहिल्यांदाच लॉकडाऊन पाहिलं आणि त्यावेळी भारताची परिस्थिती फार बरी नव्हती आणि कोरोनाच्या त्या भीषण काळातून अजून आपण सावरलो नाही तोवरच WHO म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने एक नवीन जागतिक पातळीवर सर्वांना एका नवीन आजारापासून सावध राहण्याचं आवाहन केलं आहे. आणि कोणता आहे तो आजार, त्यामुळे परत एकदा लॉकडाऊनला सामोरं जावं लागणार का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. जगभरात कोणत्या ना कोणत्या प्रकारे काही ना काही चालू आहे आणि यातच WHO चे डॉक्टर टेड्रॉस यांनी मंकी पॉक्स म्हणजेच mpox हा आजार जागतिक पातळीवर आणीबाणी लागू करू शकतो असं जाहीर केलंय आणि सर्वांना सतर्क राहण्याचा इशारा सुद्धा केलाय. त्यासोबतच हा आजार 116 देशांमध्ये पसरला असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. सोबतच यासाठी सगळ्यांनी मिळून काम करणं अपेक्षित आहे, कारण हा आजार जागतिक पातळीवर लॉकडाऊन करू शकतो आणि आपल्याला हे होऊ द्यायचं नाहीये. आता तसं बघायला गेलं तर मंकी पॉक्स हा आजार फार जुना आहे, मग आता त्याला आरोग्य आणीबाणी का संबोधलं जातंय? 1958 मध्ये ह्या आजाराचा पहिल्यांदा रुग्ण सापडलेला आणि त्यावर लस सुद्धा उपलब्ध आहे. पण आता समस्या ही आहे की मंकी पॉक्सचा नवीन वेरियंट आहे तो फार जास्त प्रमाणात घातक असल्याचं समोर आलंय. हा आजार झुनोसिस डिसीज म्हणजेच प्राण्यांमधून माणसांकडे येणारा संसर्ग आहे. विविध प्रजातींची माकडं, उंदीर, खारींकडून हा विषाणू माणसांमध्ये येतो. देवी पसरवणाऱ्या विषाणूंच्या गटामधलाच हा विषाणू आहे, पण त्या तुलनेत हा जरा कमी घातक आहे असं म्हणतात. डेमोक्रॅटिक रिपब्लिक ऑफ कॉंगो सारख्या आफ्रिका खंडातल्या उष्णकटिबंधातल्या देशांच्या जंगलामधल्या दुर्गम गावांमध्ये हा विषाणू सर्रास आढळतो आणि जुलै 2022 मध्ये भारतात मंकी पॉक्सचा पहिला रुग्ण आढळलेला. सध्या सुद्धा मंकी पॉक्स भारतात आढळल्याचं समोर आलंय. mpox दोन प्रकार आहेत, क्लेड 1 आणि क्लेड 2. 2022 मध्ये झालेल्या mpoxचा उद्रेक हा क्लेड 2 प्रकारचा होता. हा तुलनेने जरा सौम्य असतो, पण यावेळी मात्र क्लेड 1 या तुलनेने गंभीर प्रकारच्या mpoxचा संसर्ग पसरतोय. यापूर्वीच्या उद्रेकात याचा संसर्ग झालेल्यांचा 10% रुग्णांचा मृत्यू झाला होता. 2024च्या सुरुवातीपासून जुलै 2024 अखेरपर्यंत mpoxचे 14,500 पेक्षा अधिक संसर्गग्रस्त रुग्ण आढळले असून 450 पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाला असल्याचं आफ्रिका CDC ने म्हटलंय. 2023 वर्षाच्या याच कालावधीशी तुलना केल्यास रुग्णसंख्या 160% जास्त आहे, तर मृत्यूंची संख्या ही 19% वाढलेली आहे आणि यामुळेच आफ्रिका खंडात आणि जगात इतरत्रही हा आजार पसरण्याची शक्यता असल्याने ही परिस्थिती चिंताजनक असल्याचं जागतिक आरोग्य संघटनेचे प्रमुख टेड्रॉस यांनी म्हटलंय. ताप, डोकेदुखी, सूज येणे, पाठदुखी, अंगदुखी, थकवा येणं, पुरळ येणं ही या आजाराची मुख्य लक्षणं आहेत. ताप येऊन गेल्यावर अंगावर पुरळ उठतो, चेहऱ्यावर फोड यायला सुरुवात होतं आणि मग अंगावर इतरत्रही हे फोड येतात. हाताचे पंजे आणि पायांच्या तळव्यांवरही हा पुरळ येतो. हा पुरळ अतिशय खाजरा आणि वेदनादायक असतो.
काही दिवसानंतर यावर खपली धरते आणि ती नंतर पडून जाते. या पुरळाच्या फोडांचे व्रण कायमचे शरीरावर राहू शकतात. हा संसर्ग स्वतःच नीट होतो, पण त्यासाठी 14 ते 21 दिवसांचा काळ लागू शकतो. एमपॉक्सच्या संसर्गाच्या गंभीर प्रकारांमध्ये अंगभर, विशेषतः तोंडामध्ये, डोळ्यामध्ये आणि गुप्तांगावरही पुरळ येऊ शकतात. मंकी पॉक्सचा हा नवीन व्हेरियंट अगदी सहजगत्या पसरतो, कारण 2022 मध्ये जेव्हा या आजाराचा उद्रेक झालेला तेव्हा हा आजार शारीरिक संबंधांमुळे अधिक प्रमाणात पसरला होता. मात्र आता असं नाहीये. एमपॉक्सचा संसर्ग झालेल्या एखाद्या व्यक्तीच्या अतिशय जवळून संपर्कात व संबंध येणाऱ्या व्यक्तीला हा संपर्क होऊ शकतो. शरीर संबंध, स्पर्श वा मिठी याद्वारे हा संसर्ग एका व्यक्तीकडून दुसरीकडे पसरू शकतो. सोबतच बाधित व्यक्तीच्या शिंकण्याद्वारे, खोकण्याद्वारे वा बोलताना उडणाऱ्या तुषारांमधूनही संसर्ग पसरण्याची काहीशी शक्यता असते. तसंच तुमच्या त्वचेला भेगा असतील किंवा जखम असेल तर त्याद्वारे, श्वसन मार्गाद्वारे किंवा डोळे, नाक वा तोंडांद्वारेही हा विषाणू शरीरात शिरकाव करू शकतो. एमपॉक्सचा संसर्ग असणाऱ्या व्यक्तीने वापरलेले कपडे, पांघरून वा टॉवेल वापरल्याने किंवा त्या गोष्टींना स्पर्श केल्यानेही हा संसर्ग पसरू शकतो. त्यामुळे काळजी घेणं हे या क्षणी अनिवार्य आहे. संसर्ग पसरणं रोखणं हाच एमपॉक्स वरचा सर्वात मोठा उपाय आहे. या एमपॉक्स वरच्या लशी उपलब्ध आहेत, पण त्या सर्वांसाठी सहजासहजी उपलब्ध नाहीयेत. ज्यांना संसर्ग होण्याचा धोका आहे, जे बाधित व्यक्तीच्या संपर्कात आलेले आहेत, अशांनाच या लशी सध्या तरी देण्यात येत आहेत आणि त्यामुळेच काळजी घेणं हाच या आजारावरचा प्रथम उपचार आहे. ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. स्वतःची काळजी घ्या आणि हो, Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.